नमस्ते, मी सतीश यादव, जय सोशल फाउंडेशन उपाध्यक्ष. आज शाहूनगरमधील पाण्या समस्याबाबत अ, गडक वॉटर सप्लायच्या गडकरी मॅडमला भेटायला आलो असता प्रत्येक वेळेस अ, गेले शाहूनगरमध्ये संजीवनी कॉलनी, श्रीराम कॉलनी या कॉलनीमध्ये गेले महिनाभर पाणी एकही थेंब पाण्यात आलेलं नाही. त्या संदर्भात अ, तक्रार करायला आलो असताना गडकरी मॅडमने अ, सांगितलं की ठीक आहे, मी बघते, तिथं लिकेज आहे, लिकेज काढून घेते, नगरपालिका खोदायला आता परमिशन देत नाही. पण हे त्यांनी आत्ता असे उत्तर देतात आणि वॉलमॅनला जर का विचारलं की बाबा पाणी काय येत नाही, तर वॉलमॅन तर नेहमीच ठरलेलं उत्तर असते काय माऊलीचा पंप बंद पडलेला आहे, माऊलीत लाईट नाही, वरच्या पाण्याच्या टाक्या भरत नाहीत, त्यामुळे पाणी अं, नळाला लोकांना पाणी मिळत नाही. तर या समस्यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा यासाठी गडकरी मॅडमला आम्ही आज विनंती केली आणि गडकरी मॅडमने गेले या दोन दिवसात जर काही पाण्याची व्यवस्था नाही केली तर जय सोशल फाउंडेशनच्या अं, तर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
अ, नमस्कार, मी भक्ती जावळे. मी एक अ, पाण्याने त्रस्त झालेली शाहूनगरची एक नागरिक आहे. अ, आम्ही आमची रेसिडेन्सी म्हणजे परिणिती रेसिडेन्सी गेले दोन वर्ष झालं आमच्या इथे पाणी अजिबात म्हणजे कसलंच पाणी येत नाही. इवन जे पाणी येतं त्यात एक टाकीसुद्धा भरली जात नाही. आम्ही डेली म्हणलं तरी नगरपालिकेचे टँकर मागून आम्ही सगळं हे करतो. इथं अर्ज दिले, पन्नास अर्ज तरी आम्ही दिलेले असेल परिणिती रेसिडेन्सीने. त्याच्यामध्ये ह्यांचं हे काय नाही, हे ट्रान्सफर करून घ्या, तुमचं कनेक्शन हे करून घ्या, ते करून घ्या. ह्यांची फक्त एवढीच कारणं देत आहेत. आमच्या पाण्या आमच्या पाण्याच्या समस्येकडे ह्यांचं लक्ष नाही आहे. तरी गेले आठ महिन्याचं आम्हाला बिल ह्यांनी चौसष्ट हजार रुपये एवढं त्यांनी आमच्या अपार्टमेंटला बिल दिलेलं आहे. आमची हरकत नाही आहे चौसष्ट हजार बिल भरायला, एक लाख बिल द्या तुम्ही, पण त्या त्या हिशोबाने तुम्ही पाणी पण दिलं पाहिजे. आमचा जर दोन दिवसाला जर एक टँकर होत असेल आणि इकडे चौसष्ट हजार बिल होत असेल तर काय अर्थ आहे ना. आणि आता पण रिसेंटली आम्ही एक अर्ज केला, त्यात त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमची लाईन ट्रान्सफर करून घ्या किंवा तुम्ही तुमचं कनेक्शन नवीन, जे जुनं कनेक्शन आहे त्याला पाणी नाही आहे, तुम्ही गॅरंटी देताय का जे नवीन कनेक्शन घेऊ त्याला पाणी येईल? ही अशी सगळी टोलाटोलीची उत्तरं. तसेच गेले शाहूनगरमध्ये तीन दिवस झालं पाणी कुणाच्याही घरी, कुठल्याच मंगळाई कॉलनी असेल, एस टी कॉलनी असेल, श्रीधर कॉलनी असेल, कुठल्याच कॉलनीमध्ये पाणी येत नाहीये. प्लीज यांनी लक्ष द्यावं हीच आमची अपेक्षा आहे. आणि जर दोन दिवसामध्ये यात जर कोणी लक्ष वगैरे दिलं नाही तर अ, जय सोशल फाउंडेशनचे संस्थापक श्री सागर भोसले सर यांच्या प- माध्यमातून आम्ही तीव्र आंदोलन इथे करणार आहोत. अ, तर अ, गेल्या सहा महिन्यापूर्वी पण आम्ही इथे येऊन आंदोलन करून अ, यांना सांगितलं होतं की गुरुकुलच्या इथे खूप मोठं लिकेज आहे, एक नसून तर दोन ते तीन लिकेज आहेत, तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या. ते मला माहीत नाही त्यांनी लक्ष दिलंय का नाही किंवा येऊन त्यांनी बघितलं नाही का, ह्याच्याबद्दल काय मला माहिती नाहीये. पण गेले दोन वर्ष झालं अजूनही ते लिकेज आहे असं आहे.
अजून लिकेज आहे.
भरपूर सारी भरपूर सारं पाणी तिथून वाया जाते. दहा वेळा अर्ज करायचे, दहा वेळा सगळ्या ह्या गोष्टी करायच्या, तरी सुद्धा जीवन प्राधिकरण त्याच्याकडे लक्ष सुद्धा देत नाही.